राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भाजपचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण अभिवादन केले. शहरात विविध ठिकाणी आंबेडकर जयंतीच्या कार्यक्रमांना भेटी देऊन त्यांनी महामानवास अभिवादन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आज रविवारी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. एस टी स्टँडसमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास सकाळी अभिवादन केले. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, माजी आमदार नितीनराजे शिंदे, नगरसेवक सुब्राव मद्रासी, नगरसेविका उर्मिला बेलवलकर आदी उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने सर्व स्तरातील नागरिक उपस्थित होते. त्यांच्याशी खासदार संजय काकांनी संवाद साधला. त्यानंतर खासदार संजय काकांनी यानंतर शहरातील काही संघटनांच्या वतीनं डॉक्टर आंबेडकर जयंतीच्या कार्यक्रमांनाही उपस्थिती दर्शवली. कुपवाड येथील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या परिसरात आज भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांनी विविध कंपन्यांना भेटी देऊन कामगारांशी संवाद साधला. Jesons foundry, Suyash foundry, Om garment, Sudarshan aluminium industries या कंपन्यातील कामगारांशी त्यांनी संवाद साधला. Make in India, skill India, Mudra bank कर्ज या योजनांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीने देशातील कोट्यावधी तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिलेले आहेत. यामुळं तरुणांच्या हाताला काम मिळालेले आहे. देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी भाजपला मतदान करा असे आवाहन खासदार संजय काका पाटील यांनी केले आहे. यावेळी आमदार सुधीर घाड गाडगीळ, उद्योजक भालचंद्र पाटील, लोकसभा संयोजक शेखर इनामदार, भाजपचे सरचिटणीस अरविंद तांबवेकर, उद्योजक अजय जाधव, संजय जाधव, अभय जाधव, महेंद्र पाटील आदी जण उपस्थित होते. यावेळी उद्योजक रौनक शहा यांनी खासदार संजय पाटील यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी नगरसेवक गजानन मगदूम, अतुल माने आणि विक्रम सावर्डेकर उपस्थित होते. खासदार संजय काका पाटील यावेळी बोलताना म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मेक इन इंडिया, कौशल भारत, मुद्रा कर्ज योजना अशा विविध योजना आणून उद्योग क्षेत्राला चालना देण्याचा प्रयत्न केला आहे. सुशिक्षित तरुणांना उद्योग करण्यासाठी प्रशिक्षण आणि कर्ज उपलब्ध करून दिलेले आहे. त्यामुळं मोठ्या संख्येने तरुणांनी स्वतःचे उद्योग आणि व्यवसाय सुरू केले पाहिजेत. कोट्यावधी तरुणांना रोजगार उपलब्ध झाले आहेत. देशातील उद्योग व्यवसायाला चालना देण्यासाठी नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी भाजपलाच मतदान करा, असं आवाहन संजय काका पाटील यांनी यावेळी केलं. यावेळी खासदार पाटील यांनी गेल्या पाच वर्षात लोकसभा मतदारसंघात केलेल्या विकास कामांचा आढावाही घेतला. राष्ट्रीय महामार्ग, सिंचन योजनांच्यासाठी आलेला निधी, रेल्वे मार्गाचे विद्युतीकरण, पुणे मिरज दुहेरी रेल्वे मार्ग आदी कामांचा उल्लेख केला.